नमस्कार, आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ह अक्षरापासून सुरू होणारी मुलींची सुंदर नावे. रिदिशा अर्थ हृदयाचा मार्ग. हारिका अर्थ इंद्राचा प्रिय. हंसिका अर्थ हंस. हिरण्या अर्थ एक मौल्यवान धातू. हेतल अर्थ मैत्रीपूर्ण. हिंदवी अर्थ हिंदू. हिमांशी अर्थ बर्फाचा एक भाग. हिमानी अर्थ बर्फ. हेमाक्षी अर्थ सोनेरी डोळे. हर्षाली अर्थ आनंद. हेजल अर्थ देवांचे आशीर्वाद. हिनल अर्थ सौंदर्य आणि संपत्तीची देवी. हर्षदा अर्थ आनंदी. हयाती अर्थ उपस्थिती. हेमांद्री अर्थ सोनेरी. हिमांगी अर्थ भगवान शिवच्या पत्नी. हर्षिता अर्थ आनंददायक. हितांशी अर्थ शुभेच्छा. हिमाद्री अर्थ बर्फ शिखर. हेमांगी अर्थ सोनेरी शरीर. हर्षिका अर्थ आनंद. Thank you for watching.